नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Erande. मित्रांनो, काय झाले, सगळे त्या कृषी मंत्र्याच्या मागे लागले पहा, राजीनामा द्या, राजीनामा द्या, कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असे सगळे म्हणतात. पण कृषी मंत्र्याचं चुकलं काय? ते म्हणतात बुवा मी राजीनामा का देऊ, मी काय विनयभंग केला का, का मी कुठं दरोडा टाकला का बुवा, त्याच्यामुळं ते काही राजीनामा द्यायला तयार नाही, आहे का नाही? हे कृषी मंत्र्याचं वाक्य आहे. आणि आता तर विशेषतः म्हणजे मित्रांनो, त्यांनी ज्यावेळेस शेतकऱ्याला भिकारी म्हणलं होतं, आता ते म्हणते की मी शेतकऱ्याला भिकारी नव्हतं म्हणलं, मी सरकार भिकारी आहे असं म्हणलो, असे म्हणतात ते. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की बुवा शेतकऱ्याकडून सरकार 1 रुपया घेतं, मग भिकारी कोण, सरकार का शेतकरी? तर सरकार. म्हणजे असं त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि आता काय झालंय की आता विधानसभेमध्ये ते रमी खेळताना आढळले, आहे की नाही? मोबाईलवर रमी खेळत होते, त्यांचे काही व्हिडिओज बाहेर आले आणि आता लोक त्यांना राजीनामा मागू राहिले. पण त्याच्यात आहे ना मित्रांनो, त्यांची चूक नाही, आपण येडे की आपण त्यांना राजीनामा मागू राहिलो, त्यांची कमू चूक नाही. कारण मित्रांनो, ते रमी सर्कल जे आहे ते बघत होते चेक करून की बुवा इकडे शेतकऱ्याला कर्जमाफी नाही, शेतकरी आत्महत्या करतो, शेतमालाला भाव नाही. दुसरी गोष्ट परत शेतकऱ्याचे मुलं जे आहे हे सुशिक्षित बेरोजगार आहे. म्हणजे ह्या सगळ्या समस्यामध्ये की बुवा त्यांना एक तर काय झालंय की त्यांना दिलेली वसाडगावाची पाटीलकी आहे की नाही, त्याच्यामुळं त्यांना काय आहे की बुवा आता कर्ज, शेतकऱ्याची कर्जमाफी करायची, परत शेतकऱ्याच्या पोराला कुठंतरी काहीतरी त्यांना धंद्याला लावू नये, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या कृषी मंत्र्याच्या डोक्यावर आहे. आणि तरी तुम्ही त्यांना राजीनामा मागतात. मग ते काय केलं, त्यांनी काय केलं मित्रांनो की जी रमी होती, रमी सर्कल जे आहे त्याच्यावर त्यांनी चेक करून बघितलं की बुवा याच्यातून 1-2 कोटी, 2-3 लाख काय दिवसातून किती कमीत येतं ते ते चेक करीत होते. म्हणजे काय होईन याच्यातून जर आपण त्यांच्या डोक्यात काय होतं, हे जर आपण शेतकऱ्याला जर शिकवलं, त्यांच्या मुलापर्यंत जर हा गेम नेला तर जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे शेतकऱ्याची, यांना किमान 50-50 हजार रुपये जर दिवसातून आले तर ते शेतकऱ्याची मुलं सुखी होते. परत शेतकऱ्याला जरा 1-1.5 कोटी रुपये जर आले त्याच्यातून गेममधून तर शेतकरी आत्महत्या करायचं नाही, परत कर्जमाफी द्यायची गरज पडायची नाही. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्यासाठीच ते करीत होते मित्रांनो. त्यांनी कोणतीही गोष्ट चुकीची केली नाही, तुम्ही पहिले डोक्यातून काढून टाका. त्यांनी आपल्यासाठीच ते खेळून बघितलं की रमी सर्कल चेक करून बघितली आणि त्याच्यातून काय झालं की बुवा विरोधकाचं कामच आहे, आहे की नाही, ते व्हिडिओ बाहेर आणणं, ते व्हायरल करणं, मग त्याच्यावर राजीनामा मागणं. आता हे तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही इतक्या जवळून राजकारण पाहिलेलं आहे, तर ते तुम्ही ते विरोधक लोकांची कामच असतात. पण आपल्यासारख्या शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून त्यांचा राजीनामा मागू नये, कारण इतके कर्तृत्ववान कृषिमंत्री आपल्याला लाभलेले आहे, है का नाही? असे कृषिमंत्री आहे का ते अधिवेशनामध्ये त्यांनी आपले 100 मुद्दे मांडलेले आहे शेतकऱ्याचे, का बुवा शेतीला दिवसा लाईट नाही, ते देण्याच्यासाठी त्यांनी आवाज उठवला. परत आतापर्यंत शेताला रस्ते नाही, आहे का नाही? आज बी शेतकऱ्याला टू व्हीलर गाडी बैल हे शेतात नेता येत नाही, म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये तो आवाज उठवला. परत तुम्हाला सांगतो, खताचे भाव एवढे वाढले, त्याच्यासाठी त्यांनी खताचे भाव कमी करायसाठी विधानसभेमध्ये आवाज उठवला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, आणि रमी पण ते खेळले ना मित्रांनो, ते बी आपल्यासाठी खेळले. कारण कसं आहे की त्यांना शेतकऱ्याच्या मुलाचं जे बेरोजगार होते त्यांना कुठंतरी एक धंद्याला लावायचं होतं ते रमी शिकून, आहे की नाही? आधी त्यांनी त्याच्यात चेक करून पाहिलं का बुवा हे जमन का शेतकऱ्याच्या पोराला किंवा शेतकऱ्याला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्यासाठी केले आणि आपण एवढे येडे मित्रांनो का आपण त्यांना राजीनामा मागू राहिलो. म्हणजे हे असा येडेपणा चांगला नाही मित्रांनो, आणि ही चांगली गोष्टच नाही. तुम्हाला सांगतो, त्यांना राजीनामा मागू नका. कारण कसं आहे मित्रांनो, इतका सक्षम कृषिमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि ते जर गेले ना मित्रांनो, तर आपल्या शेतकऱ्याची इतकी हाल होईल का लई. म्हणजे त्यांनी एवढं चांगले कामं, एवढ्या चांगल्या योजना आपल्यासाठी आणल्या, आहे का नाही? त्याच्यामुळं आता इथून पुढं लक्षात ठेवा, कृषी मंत्र्याला राजीनामा मागायचा नाही, आहे की नाही मित्रांनो? कारण हे येडेपणा आपण करू नका, कारण पहिलाच आपण येडेपणा केलेला आहे हे अशी लोक निवडून देऊन, आहे का नाही? आणि आता राजीनामा मागता, काय अर्थ आहे त्याला मित्रांनो? असा काय कृतिशील, क्रियाशील, आहे का नाही, असा कृषिमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि असा जर कृषिमंत्री जर ह्या पदावर राहिला ना मित्रांनो, तर ज्या 7, 8, 5, 6, 7 काय आत्महत्या होत्या ना रोज महाराष्ट्रात, तर याची संख्या वाढून आहे ना तर 16, 17, 20 वर जाईल, आहे की नाही? म्हणजे एवढे कर्तृत्वान ते मंत्री आहे आणि ते जर अजून खुर्चीवर राहिले तर शेतकऱ्याचं <clears throat> म्हणजे एक तर ते आत्महत्यात वाढ होईल, आहे की नाही? दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचे ज्या योजना आहे, म्हणजे योजनेत तर आपल्याला लाभ मिळणारच नाही, ती एक होईल. आणि तिसरी गोष्ट आहे मित्रांनो की आपल्यासारख्याला, म्हणजे आपल्यासारख्याला खतं घेणं, हे घेणं, मग आपल्या स्वतः आंदोलन करावं लागते. त्याच्यासाठी एक तुम्हाला हात जोडून विनंती आहे की बुवा त्यांना राजीनामा मागवू नका, आहे की नाही? पण मी हात जोडून सांगतो मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला की दादा, तुमच्या पक्षाचा माणूस आहे, तुमच्या पक्षाचा मंत्री आहे, तो कृषी मंत्री आहे, याला कोणतंही ज्ञान नाही, तरी तुम्ही त्याला कृषी मंत्री कसं केलं? याच्यात काय बघितलं तुम्ही असं की त्याला कृषी मंत्रीचं पद दिलं?
काही समजायला तयार नाही मित्रांनो. पण मी सगळ्याच्या वतीनं, तुमच्या सगळ्याच्या वतीनं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका शेतकरी मित्रांनो. मी सगळ्याच्या वतीनं दादाला, अजित दादाला विनंती करतो की दादा, यांना ह्या पदावरून काढून घ्या आणि चांगला कर्तृत्ववान कृषिमंत्री आम्हाला द्या, म्हणजे आम्ही आत्महत्या करणार नाही. कमीत कमी आमच्यासाठी काहीतरी तो योजना आणील असा काहीतरी कृषिमंत्री आम्हाला लाभला पाहिजे दादा, हीच विनंती तुम्हाला. आणि आमच्या लोकांकडून काही चुकलं असलं दादा, ती पण आम्ही माफी मागतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.